नमस्कार, जय महाराष्ट्र. आज नारी शक्ती आणि शिवसेना महिलांच्या सर्व महिला आघाडीतर्फे आज नेरूळ विभागामध्ये इथे आम्ही महिलांचं गोविंद पथक आजपासून सुरू करण्यात आलं आहे आणि त्याचप्रमाणे आज महिलांची आजपासूनच सराव चालू झालेला आहे. आज आपण बघाल की आपण म्हणतो की स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात कमी राहिलेली नाही आहे, परंतु आज आम्ही आमच्या नवी मुंबईच्या माध्यमातून सर्व महिलांचं एक महिला आघाडीतर्फे महिलांचं गोविंद पथक आज इथे तयार करत आहोत आणि आजपासूनच त्या सरावासाठी त्या तयार झालेल्या आहेत. आपण म्हणतो की स्त्री म्हटलं तर चूल आणि मूल, पण आम्हाला हे सर्वांना दाखवून द्यायचं आहे आणि स्त्रीने तर हे प्रत्येक क्षेत्रात जाऊन आपली आघाडी दाखवलेलीच आहे, आपली शक्ती दाखवलेली आहे. पण आपल्या नारी शक्तीचा सन्मान कसा असतो आणि या नवी मुंबईची ही आमची महिला शिवसेनेच्या मार्फत आमचे एक राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्फत आज आमची शिवसेनेची ही महिला आघाडी आहे आणि यांच्या वतीने आज आम्ही एक टीम तयार केलेली आहे. आणि आपल्याला तर माहितीच आहे की शिवसेना म्हटलं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण यांच्या माध्यमातून आज आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे आमचे शिवसेनेचे उपनेते आदरणीय विजयजी नाहटा साहेब यांचं फार मोठं पाठबळ आम्हाला मिळालेलं आहे आणि त्यांच्याच माध्यमातून आज अनेक कामं इथे होत आहेत. आज आपण जर बघितलं तर आम्ही सकाळपासूनच लोकसेवेच्या हिताची कामं चालू केलेली आहेत. आम्ही त्यांच्या माध्यमातून विजय नाहटा यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कांद्याचं वाटप केलेलं आहे. आणि कांदा म्हटलं तर हे गृहिणींचं फार मोठं साधन असतं, कारण प्रत्येक जेवणात आपल्याला कांदा हा आवश्यक असतो आणि त्याची सुरुवात आज आम्ही नवी मुंबईच्या माध्यमातून जवळजवळ वाशीपासून बेलापूरपर्यंत आम्ही सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही वह्यांचं वाटप करणार आहे आणि ज्येष्ठांसाठी छत्रीचंही वाटप करणार आहे. म्हणजे आम्ही अशा विविध माध्यमातून विजयजी नाहटा साहेब यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या माध्यमातून आम्ही सर्व महिलांतर्फे हा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. आणि सर्वात अतिशय आनंदाचा उपक्रम म्हणजे आमच्या ही महिला शक्ती आहे, हा नारी शक्तीचा आज सन्मान होत इथे झालेला आहे आणि यांच्या वतीने आज गोविंद पथक उभारण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे या सर्व महिलांना मी जिल्हा प्रमुख म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.
नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. सरोजताई तुम आगे बढ़ो.
जय.